शास्त्रीय संगीत ही काळाची गरज - आरती अंकलीकर - टिकेकर. रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेचा मुलाखतीने समारोप. भारतीय शास्त्रीय संगीत अनुपम असून संपूर्ण जगात नाही, हे आपले फार मोठे सामर्थ्य आहे. तेव्हा सध्याच्या वेगवान आयुष्यात मनोरंजनाचे विविध मार्ग असले तरी शास्त्रीय संगीत ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध गायिका आरती अंकलीकर - टिकेकर यांनी केले. ठाण्यातील सरस्वती क्रीडा संकुलाच्या प्रांगणात गेले आठवडाभर सुरू असलेल्या एकोणचाळीस व्या कैलासवासी रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचा समारोप मंगळवारी चौदा जानेवारी गायिका आरती अंकलीकर - टिकेकर यांच्या मुलाखतीने झाला. माधुरी ताम्हाणे यांनी त्यांच्याशी दिलखुलास गप्पा मारल्या. यावेळी व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष आमदार संजय केळकर, सचिव शरद पुरोहित, माजी नगरसेवक सुनेश जोशी, सौ. कमल संजय केळकर, ॲड. स्वाती दिक्षित-आवटी, प्रा. कीर्ती आगाशे, सुहास जावडेकर आदींसह शेकडो रसिक श्रोते उपस्थित होते. आरती अंकलीकर - टिकेकर यांनी मुलाखतीत अनेक सांगीतिक किस्से तसेच आपल्या बालपणीपासूनच्या संगीत प्रवासातील आठवणींचा पट उलगडला. आपल्या सांगीतिक वाटचालीत आई-वडील आणि गुरूंसोबतच लहानपणी साधना सरगमचाही मोठा सहभाग असल्याचे स्पष्ट केले. मनातील विचार सुरांच्या माध्यमातून प्रकट करण्यासाठी गायकाला तल्लख बुद्धिमत्ता, भावनिक भागांक आणि उत्तम गणिताबरोबर सांगीतिक बुद्ध्यांक देखील आवश्यक असल्याचे नमूद करत हे सर्व असेल तरच गाण्याचा रस्ता धरा असा उपदेश केला. गायन कला समृद्ध करण्यासाठी रियाज हा करायलाच हवा, किंबहुना रियाज करताना शरीर, मन आणि मेंदू हे तीनही गरजेचे असल्याचेही त्यांनी सांगितले. संगीत क्षेत्रात जितका गुरू महत्त्वाचा त्यापेक्षा शिष्याची तळमळ आणि प्रतिभा महत्त्वाची आहे. तसेच ऐकणाऱ्या श्रोत्यांची एकाग्रता, त्यांच्या मनाचे स्थैर्य देखील महत्त्वाचे आहे. आजकाल वेगवान आयुष्यात आपण सगळे दोनशे दहाच्या स्पीडने पळतोय, आपली मनं तर पाचशेच्या स्पीडने आणि आपले शरीर तर नुसते धावत सुटले आहे. तेव्हा मनोरंजनाचे विविध मार्ग असले तरी शास्त्रीय संगीत ही काळाची गरज असल्याचे सांगितले. कारण शास्त्रीय संगीत हा एक प्रकारे योग असून ध्यानाची मेडिटेशन लय आहे, हे अनुभवायलाच हवे, असा आग्रह त्यांनी केला. लतादीदी, आशाताईंच्या गाण्यांचा उल्लेख करून त्यांनी गुरू पंचम वसंतराव कुलकर्णी, गायिका किशोरी आमोणकर तसेच पंडित भीमसेन जोशी, संगीतकार श्रीधर फडके आदींसमवेतच्या गानप्रवासातील आठवणींचे सप्तक रसिकांसमोर उलगडले. तब्बल दोन तास रंगलेल्या या मुलाखतीमुळे मी केलेले निग्रह आणि निश्चय पुन्हा रिफ्रेश झाल्याची प्रांजळ कबुलीही आरतीताईंनी दिली.